महाराष्ट्र राज्याच्या शालेय शिक्षण अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश केला जाणार असल्याच्या चर्चा अनेक दिवसापासून आपण प्रसारमाध्यमे पाहत आहेत आणि त्याच निषेधार्थ फुले शाहू आंबेडकर विचार मंच पंढरपूर यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित पंढरपूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून आमचं या शासनाच्या निर्णयाला कडाडून विरोध राहील असे पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
आज रोजी फुले शाहू आंबेडकर विचार मंच पंढरपूर यांच्या वतीनं महाराष्ट्र शासनाने शालेय अभ्यासक्रमामध्ये भगवद्गीता, मनुस्मृतीचे श्लोक आणि जे भारतीय संविधानाच्या विसंगत असणारे काही मनुस्मृतीचे श्लोक घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यावर महाराष्ट्र शासनाने प्रतिक्रिया मागितल्या होत्या. त्याचा भाग म्हणून आम्ही फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीनं इथं प्रशासकीय अधिकारी माननीय वर्षाताई डोंबाळे मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, भारतीय राज्यघटनेच्या कलम 13, 14, 17, 19, 28, 21, कलम 28 काय सांगते की भारतामध्ये ज्या ज्या शाळा, महाविद्यालय आणि हायस्कूल्स चालतात ते शासनाच्या अनुदानावर चालतात. तर हे अनुदान दिलेल्या अनुदानित शाळेमध्ये कुठल्याही एका धर्माचा प्रचार प्रसार करून भारतीय संविधान संमत जी समता आहेत त्या समतेला छेद देणारं किंवा विषमतामय वातावरण गढूळ करणारं असं कुठलंही शालेय शिक्षण देता कामा नये. तर अशा पद्धतीनं इथल्या महायुती शासनानं महाराष्ट्रातील बहुजन समाजाच्या विद्यार्थ्याला बुद्धू बनवण्याचा प्रोग्राम आखलेला आहे आणि धर्माचं हे विषारी रसायन देऊन महाराष्ट्रामध्ये ही जी संस्कृती आहे, अज्ञानाची संस्कृती विकसित करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे, अंधश्रद्धा वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे, देवभोळेपणा वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या धर्माचं प्रकटीकरण करण्याचा प्रयत्न करत आहे. हा देश भारतीय संविधान संमत धर्मनिरपेक्ष आहे, समता, स्वतंत्र, बंधुता आणि न्यायावर आधारित चालणारा आहे. भारतीय संविधानाच्या विरोधी वर्तन व्यवहार हा महायुती सरकारचा आहे. त्याकरिता ह्याला आक्षेप घेतलेला आहे. आम्ही पाठ्यपुस्तक तिसरीपासून चौथीच्या कुठल्याही अभ्यासक्रमामध्ये अशा पद्धतीचे श्लोक, भगवद्गीता, मनुस्मृतीचे उतारे त्यांनी देऊ नये याच्यासाठी सक्त हरकत आम्ही नोंदवलेली आहे आणि या पद्धतीचं पंढरपूर तहसीलमध्ये व प्रशासकीय अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या सहकार्याचं निवेदन दिलेलं आहे.